नमस्कार मंडळी, चला तर आज मी तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आलेली आहे पितृपक्षातील पारंपरिक अशी रेसिपी, पण जरा वेगळ्या स्टाईलने आपण आज ही रेसिपी बनवणार आहोत. गरमागरम उकळत्या तेलामध्ये किंवा मग तुपामध्ये कच्चे तांदूळ टाकून ही रेसिपी तयार होते. ही अशा पद्धतीने ही रेसिपी तयार केली तर अगदी सगळ्यांना घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल, इतकी जास्त छान आणि टेस्टी होते. चला तर मग सुरुवात करूया. तर ह्या रेसिपीसाठी आपल्याला इथे बासमती तांदूळ लागणार आहे. तर जास्त लागत नाही, फक्त दोन ते तीन चमचेच तांदूळ आपण या रेसिपीसाठी वापरणार आहोत. तर बघू शकता तीन चमचे तांदूळ मी इथे पोहे खाण्याच्या चमच्याने एका स्वच्छ कापडावरती काढून घेतलेत. आता कापडावरती का काढलेत तर आपल्याला तांदूळ इथे धुवायचा नाही आहे, फक्त ओल्या कापडाने पुसून घ्यायचा आहे. तर बासमती तांदळाच्या ऐवजी तुम्ही इथे इंद्रायणी तांदूळ किंवा कालीमुछ तांदूळ, कुठलाही सुवासिक जो तांदूळ असतो तो इथे वापरू शकता. तर आज मी इथे बासमती तांदूळ वापरला आहे. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये एक चमचा भरून पाणी घातलं आहे आणि स्वच्छ तांदूळ आपल्याला अशा पद्धतीने पुसून घ्यायचे आहेत, फक्त तांदूळ धुवायचे नाही आहेत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर मग तांदूळ स्वच्छ धुवून मग कोरडे करून घेतले तरीही चालेल, पण आज आपण कमी वेळात झटपट ही रेसिपी बघतोय म्हणून फक्त ओल्या कापडाने अशा पद्धतीने हे तीन चमचे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेत. पाच मिनिटातच लगेचच आपले तांदूळ इथे कोरडे झालेले आहेत, बघू शकता. आता आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये अगदी एक ते दीड चमचा मी तूप घातलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही वनस्पती तूप किंवा मग तेलाचाही वापर करू शकता, पण आजची जी रेसिपी आहे ती गोड होणार आहे, त्यामुळे इथे तुपाचा शक्यतोवर वापर करा, म्हणजे गोडासाठी तुपाचा फ्लेवर छान येतो. त्यानंतर आपण जे तीन चमचे तांदूळ धुवून स्वच्छ सुकवून घेतलेले आहेत ते या तुपामध्ये घालायचे आहेत आणि आपल्याला मस्त छान सोनेरी गुलाबी रंग येईपर्यंत याला मस्तपैकी तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. खूप जास्त डार्क ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचं नाही, नाहीतर मग याची चव थोडीशी करपल्यासारखी लागते. तर अगदी दोन मिनिटातच आपले तांदूळ इथे सोनेरी रंगावरती परतून तयार आहे. ही प्रोसेस करताना मंडळी गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, म्हणजे एकसारख्या रंगावरती तांदूळ आपले छानपैकी इथे तळून तयार होतात. या रेसिपीसाठी बासमती तांदूळच वापरला पाहिजे असंही काही नाही आहे, तुमच्याकडे जो कुठला तांदूळ असेल तो तुम्ही या रेसिपीसाठी वापरू शकता. तर बघू शकता छान मस्तपैकी सोनेरी रंगावरती तांदूळ इथे तळून तयार आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हे तळलेले तांदूळ काढून घेणार आहोत. यापेक्षा जास्त डार्क कलर किंवा ब्राऊन आपल्याला तांदूळ इथे होऊ द्यायचे नाही आहेत. तर तांदूळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच तुपामध्ये आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स किंवा सुका जो मेवा असतो तो इथे फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे मी चारोळी घेतलेली आहे, थोडेसे बेदाणे किंवा मनुके आहेत आणि थोडेसे बदामाचे काप आहेत. तुम्हाला इथे जे कुठले ड्रायफ्रूट्स वापरायचे असतील ते इथे तुम्ही घालू शकता, किंवा मग जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स न वापरता सुकं खोबरं जे असतं त्याच्या चकत्या किंवा छोटे छोटे तुकडे करून घातले तरीसुद्धा ही रेसिपी छानच लागते. तर मंडळी I hope तुम्हाला थोडासा अंदाज आलेला असेल की आपण आज काय बनवतो आहे. तर आज आपण इथे तांदळाची मस्तपैकी झटपट तयार होणारी मलाईदार आणि दाटसर अशी खीर तयार करणार आहोत, तीसुद्धा एक ते दीड चमचा तुपामध्ये. तर आता ड्रायफ्रूटसुद्धा तळून मी प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि आता ते जे तळलेले तांदूळ होते ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा मस्तपैकी छान याची बारीक पावडर तयार करून घेऊया.
जर क्वांटिटी कमी असेल तर मग तांदूळ जर तुम्हाला वाटत असेल बारीक होणार नाही तर याच्यामध्ये दोन तीन बदाम टाका किंवा मग दोन चमचे साखर घातली आणि छान तांदळाची इथे पावडर तयार करून घेतली तरीही चालेल. तर आजची जी रेसिपी आहे ती पितृपक्षातील खिरीची रेसिपी होणार आहे. तर शेवटपर्यंत बघा, याच्यामध्ये अजून एक ट्विस्ट येणार आहे, तो म्हणजे आज आपण ही जी खीर आहे त्यामध्ये साखर अजिबात वापरणार नाही आहे. खूप जास्त हेल्दी प्रकारची अशी ही खीर तयार होणार आहे. तर जी तांदळाची पावडर आहे मंडळी ती मी त्याच उरलेल्या तुपामध्ये दोन मिनिटांसाठी परतून घेते. जास्त वेळ परतायची गरज नाही, कारण आपण तांदूळ आधीच तळून घेतलेले आहे, त्यामुळे ऑलरेडी हे भाजलेले आहेत. त्यानंतर लगेचच आपण इथे दूध घालणार आहोत चारशे एम एल. तर तीन चमचे तुपा सॉरी तांदळासाठी मी इथे चारशे एम एल दूध घातलेलं आहे. दुधाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा जेवढी खीर बनवायची आहे त्या प्रमाणात दूध इथे घालायचं आहे. तर मी इथे आज कमी प्रमाणात खीर बनवते म्हणून मी फक्त चारशे एम एल दूध घातलेलं आहे. आणि दूध इथे गाईचं म्हशीचं कुठलंही वापरलं तरीही छान, फक्त ज्यामध्ये फॅट जास्त आहे जसं की म्हशीचं दूध, त्यामुळे खीर आपली जास्त छान चविष्ट होते, दाटसर होते आणि मलाईदारसुद्धा होते. या खिरीमध्ये आज आपण काजू बदामाची पेस्ट वापरली नाही आहे किंवा काजू बदामाची पावडरसुद्धा वापरलेली नाही आहे. फक्त आणि फक्त तांदळाच्या पिठापासून किंवा तांदळाच्या पावडरीपासून ही एकदम इन्स्टंट पद्धतीने तयार होणारी खिरीची रेसिपी आहे. तर बघू शकता दोन ते तीन मिनिटातच आपली जी खीर आहे मस्तपैकी दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. ह्याच्यामध्ये काहीच घालायची गरज पडत नाही मंडळी. हवं असल्यास तुम्ही ड्रायफ्रूटची पावडर वगैरे घालू शकता किंवा मग एक दोन चमचे मावा किंवा खवा वापरू शकता, नाहीतर मग दाटसर होण्यासाठी इथे तुम्ही मिल्क पावडरचा सुद्धा वापर करू शकता. मी आज इथे काहीच न वापरता सुद्धा मस्त दाटसर अशी बासुंदीसारखी खीर बनवली आहे. बघू शकता दोन ते तीन मिनिटातच आपले जे तांदळाचे दाणे होते छानपैकी मऊ इथे शिजलेले आहेत. त्यानंतर आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला वाटीमध्ये इथे अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. तर गूळ छान बारीक किसून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे, मी दोनच चमचे पाणी घातलेलं आहे. पाणी गरम वापरायचं आहे म्हणजे गूळ छान लवकर वितळतो इथे. आणि गुळाचं पाणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण मग मिश्रण आपलं पातळ होईल आणि आपली खीर जी आहे ती अगोड होईल, थोडीशी फिकी लागेल. त्यासाठी इथे दोनच चमचे गरम पाणी घालून व्यवस्थितपणे छान हे मिक्स करून घेऊया. आणि गूळ चिरून घेतल्यामुळे याच्यामध्ये गाठी किंवा लम्स वगैरे राहत नाही. तर अशा पद्धतीने आपण याचा सिम्पली पाक किंवा एक सिरप, जे गुळाचं सिरप म्हणू शकतो, ते तयार करून घेतोय. तर याऐवजी तुम्ही डायरेक्ट खिरीमध्ये अर्धी वाटी किंवा तुमच्या आवडीप्रमाणे साखरसुद्धा घालू शकता, पण आजची खीर मी इथे साखर न वापरता तयार केली आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद आहे, पाच मिनिटांपूर्वीच मी बंद केली होती आणि त्यामुळे जरी गूळ घातला, दूध घातलेलं आहे खिरीमध्ये, तरीसुद्धा अजिबात आपली जी खीर आहे ती नासत नाही किंवा फाटत नाही दूध इथे, कारण आपली खीर खूप जास्त गरम नाही आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने गूळ घालायचा असेल तर पाच सहा मिनिटांपूर्वी थोडंसं गॅस बंद करून ठेवा आणि मग गाळणीने स्वच्छ असं हे जे गुळाचं सिरप किंवा गुळाचं पाणी आहे ते खिरीमध्ये आपण घालून घेतलं आहे, कारण गुळाच्या ह्याच्यामध्ये बऱ्याचदा काय होतं थोडासा कचरा वगैरे असू शकतो, त्यामुळे घालून घेतलं आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा वेलची जायफळाची पूड घातली आहे आणि त्यासोबतच आपण इथे तळून ठेवलेले ड्रायफ्रूटसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत.
तर आजची ही हेल्दी अशी खीर तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा, कारण आजच्या खिरीचं वैशिष्ट्य म्हणजे ही लवकर तयार होते, यामध्ये जास्त तुपाचा वापर केलेला नाही आहे आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपण अजिबात आज साखरेचा वापर केलेला नाही आहे, तर गूळ घालून ही मस्तपैकी आपली दाटसर मलाईदार खीर इथे तयार झालेली आहे. आणि तुम्हाला असं वाटेल की दूध घातलं आणि गूळ घातला आहे तर खीर थोड्या वेळाने नासेल का, तर अजिबात नासणार नाही, कारण आपण खीर कोमट झाल्यानंतर याच्यामध्ये गुळाचं सिरप ॲड केलं आहे आणि त्यानंतर हवं असल्यास तुम्ही हलकंसं याला कोमट करू शकता, पण काहीच गरज नाही आहे. जेव्हा तुम्हाला सर्व करायची आहे हलकीशी कोमट करून घ्या, खूप जास्त उकळी काढायची नाही. तर अशा पद्धतीची ही गूळ घालून तयार केलेली एकदम हेल्दी आणि स्वादिष्ट अशी मलाईदार तांदळाची खीर तुम्हाला कशी वाटली किंवा पितृपक्षातील ही स्पेशल रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर ही दाटसर अशी मलाईदार खीर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि याच्यावरती थोडंसं ड्रायफ्रूटनी गार्निशिंग केलेलं आहे. तर ही खीर खाल्ल्यानंतर कोणीही म्हणणार नाही की ही kheer without साखर किंवा साखर न वापरता तयार केलेली आहे आणि ही खीर खाल्ल्यानंतर सगळेजण अवश्य म्हणतील की खीर चविष्ट आहे. तर मग नक्की ही खीर पितृपक्षात किंवा मग कुठल्याही सणाच्या दिवशी किंवा काही नैवेद्य दाखवायचं असेल तेव्हासुद्धा तुम्ही घाई गडबडीच्या वेळेस अगदी दहा मिनिटाच्या आत तयार करू शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.